दिशा बुक करून त्या योजनेच्या आठवड्याभर त्या ठिकाणी आचार संहिता लागणार नाही पण तुम्ही उद्घाटन करणार असाल तुम्ही अनेक त्या ठिकाणी एम आय डी सी च लिंक दादर दिलं बंद रामदार प्रेशर तीनशे सत्तर एकरात फक्त पण बावन एकर त्या ठिकाणी जमीन आकवार करण्यासाठी तो आदेश आहे जमीन फक्त ऐकवार मात्र सध्याच्या आमदाराने असा त्या ठिकाणी भावूल केला जणू काय दहावीस त्या ठिकाणी आणि उद्योग गुमा झाले दहावीस पोरांना त्या ठिकाणी melajya ani kya tarpan hazaron